नमस्कार, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात एका वैशिष्ट्यपूर्ण अशा व्यक्तिमत्वाबद्दल. निळा रंग कशाचा आणि कोणाचा? या रंगाबद्दल जाणून घेण्याऐवजी अज्ञानातच गटांगळ्या आणि त्यातच समाधान मानणाऱ्यांची संख्या जास्तच म्हणावी लागेल. काहींनी तर चक्क निळा रंग म्हणजे ठराविक पक्ष संघटनेचा अथवा विशिष्ट जाती धर्माचाच आहे असाही जावई शोध बऱ्याच जणांनी लावल्याचे दिसते. तर काहींनी हा रंग म्हणजे अमक्या जातीचा लोकांचाच आहे असाही सोयीस्कर अर्थ लावला जात आहे. वास्तविक पाहता निळ्या रंगाच्या पाठीमागं खूप मोठा अर्थ लपलेला आहे. जाणून घेऊया. निळा रंग शांततेचे प्रतीक तर आहेच, पण याही पुढे जाऊन धम्माचा रंग निळा आकाश आहे. विशाल, व्यापक, अनंत, परमोच्च, सत्य असा निळा रंग, ज्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही, असा धम्मरत्नाचं प्रतीक उच्च, श्रेष्ठ आणि पवित्र म्हणजे निळा रंग होय. दुःख, अनित्य, अनात्म याचं सत्य दर्शन निळ्या रंगात सामावलेले आहे, जे धम्माचं प्रतीक आहे. धम्म हा दुःख मुक्तीचा मार्ग आहे. शून्यवादाचे जनक, बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक, शून्यवादावर गहन चिंतन करणारे आर्य नागार्जुन यांनी निळा रंग शून्यतेचे प्रतीक असं जगासमोर प्रथमच आणलं. मूर्तिजापूर तालुक्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण आणि बाणेदार व्यक्तिमत्व, ज्यांचं नाव आप्पा गोपाळराव खंडारे, मुक्काम पोस्ट पंचशीलवाडी, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. कवी, धम्मप्रचारक, निळ्या टोपीचा भीमसैनिक. नागपूरच्या दीक्षा समारंभावेळी ते नऊ वर्षाचे होते. एकोणीसशे सेहेचाळीसच्या दरम्यान ते पाचवीच्या वर्गात शिकत होते. आज ते ऐंशी वर्षाचे झाले आहेत. मात्र अंगातला आंबेडकरी बाणा आजही जशास तसा आहे. रोज नित्य बुद्ध विहारात जाऊन स्पीकर वंदना लावणे, वंदनेचे वातावरण तयार करणे, स्वतः वंदनेसाठी नित्य उपस्थित राहून इतरांनाही प्रोत्साहित करणे, लहान मुलावर संस्कार करणे, या वयात त्यांचे हे कार्य प्रेरक आहे. सर्व जीवन बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या मार्गावरच ते व्यथित करीत आहेत. तसेच ते कवी मनाचे देखील आहेत. त्यांनी अनेक गीतरचना तयार केल्या आहेत. त्यांनी लिहिलेल्या गीतरचना त्या स्वरसम्राट कालकथित प्रल्हाद शिंदे यांनी या गीताला भरभरून दाद दिली व माझ्या घरी या महागायकाने भोजनसुद्धा घेतले, अशी ही आठवण त्यांच्या तोंडून प्रकट मुलाखतीद्वारे झाली. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत, असे मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तसा हा सामाजिक योगदान देणारा भीमबाण्याचा हा सैनिक अख्खे आयुष्य बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच मार्गावर चालत त्यांच्या जीवनाची सायंकाळ झाली, तरी निळी टोपी आज डोक्यावर कायमच आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सानिध्यात दीनबंधू शेगावकर आले आणि ते पार झपाटून गेले. मुक्तिदाती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या झुंजार नेत्याने पाच लाख लोकांना नागपूरला दीक्षा दिली. त्यात दीनबंधू शेगावकर हे सामील झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा. याच वाक्याला समोर ठेवून दीनबंधू शेगावकर पेटून उठले. गीतरचना, पत्रकारिता, समाज प्रबोधनाचा त्यांनी धडाका लावला. खेडोपाडी जाऊन प्रबोधनाचे रान उठवले. आज घडीला अकोला जिल्ह्यात जी चळवळ दिसते त्याचं सारं श्रेय निर्विवादपणे दीनबंधू शेगावकर यांना दिलं जाईल. दीनबंधू यांच्या कार्यामुळे, सामाजिक योगदानामुळे ते दीनबंधू म्हणून ओळखले जाऊ लागले. लोकांनी त्यांच्या कार्याचे श्रेय देत त्यांना आचार्य असं मानाचं पान म्हणून उपाधी दिली. अकोला जिल्ह्याला चळवळीचं बळ देणारे कालकथित आचार्य दीनबंधू शेगावकर यांच्या सानिध्यात मी आलो आणि मी पूर्णपणे बदलूनच गेलो. माझ्यात कमालीची ऊर्जा वाहू लागली, असे आप्पा गोपाळराव खंडारे हे निळ्या टोपीचे सैनिक सांगतात. पुढे ते असेही सांगतात की छप्पनच्या अगोदर मी डोळ्यांनी पाहिले. एकोणीसशे छप्पनच्या अगोदर मी डोळ्यांनी पाहिले की खूपच भयंकर जातीवाद वाढला होता. या धेडग्या, हे धेडग्या असं म्हणून हिनवलं जात असे, कमी समजले जात असे. पण एकोणीसशे छप्पन साली धर्मांतर झालं. बुद्धम शरणं गच्छामी हा ध्वनी निनादला आणि परिवर्तनाची वारे वाहू लागली. आत्मभान आलं. जातीवाद बऱ्याच प्रमाणात कमी झाला. लोकांना महार शब्द उच्चारायला अवघड झाले. धाक निर्माण झाला. याचा मी साक्षीदार आहे, असे आप्पा खंडारे सांगतात. अशी ही मूर्तिजापूर तालुक्यातील निळी टोपी. पी एम न्यूजकरिता मूर्तिजापूरवरून मूर्तिजापूरहून जिल्हा अकोला इथून राम बीडकर.